मित्रांनो, Govardhan shinde नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, थोडासा वेळ झालेला आहे क्लास सुरू करण्यासाठी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा उतारा आज आपण घेणार आहोत. महत्त्वाचा यासाठी की हा उतारा आपल्याच एका विद्यार्थ्याने बनवलेला आहे. कोण बनवला आहे तो मी आपल्या पोस्टमध्ये सांगितलेला आहे. उतारा वाचल्यानंतर आपण ते सांगणार आहोत. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, चला येस म्हणते वाघमारे, thank you. ठिकाणी येस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण वळणार आहोत या उतारा क्रमांक सहासष्ट कडे. आज हा सहासष्टावा उतारा, आपण आज एकच उतारा घेणार आहोत आणि तो उतारा विद्यार्थ्याने बनवलेला आहे. त्याचं नाव आहे स सोहम सचिन हेरकर. ओके विद्यार्थी मित्रांनो, अगदी छोटासा परंतु छानसा उतारा. थोडीशी त्याने बहिणीची मदत पण घेतलेली आहे. पहा, तुम्ही अगदी प्रामाणिकपणे सांगत आहात, सत्य बोलत आहात, हे अगदी खूप महत्त्वाचं आहे. कुठलाही उतारा घेत असताना किंवा तयार करत असताना एखाद्या पुस्तकातला ॲज it is घेऊ नका, त्याचा आधार तुम्ही घेऊ शकता. बहीण, भाऊ, वै, आई, वडील यांची मदत तुम्ही घेऊ शकता आणि स्वतः तुम्ही कल्पना करण्याचा प्रयत्न करा. तो टाईप करा आणि मला व्हॉट्सअपला पाठवा. ओके, टाईप करताना सुद्धा थोडासा ऱ्हस्व दीर्घ, ज्याला आपण काना मात्रा वेलांटी म्हणतो, ते सुद्धा त्याची काळजी घ्या, चुकणार नाही याची काळजी घ्या, कारण तुमचा उतारा, तुम्ही पाठवलेला उतारा जशास तसा मी घेत आहे. ओके, मागच्या वर्षी सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी असे उतारे तयार करून पाठवलेले आहेत आणि आपण त्यांचे उतारे प्रकाशित करत आहोत. ओके, चला पुन्हा एकदा सचिन सॉरी सोहम सचिन हेरकरचं अभिनंदन करा. सर्वांनी तुमच्याच घरी बसून टाळ्या वाजवा, जेणेकरून सच सोहमपर्यंत त्या टाळ्यांचा आवाज गेला पाहिजे. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक सहासष्ट, अगदी छोटासा परंतु खूप महत्त्वाचा उतारा. त्यावर त्याने प्रश्न सुद्धा बनवलेले आहेत सोहम सचिन हेरकर या विद्यार्थ्याने. विद्यार्थी मित्रांनो, अगोदर प्रश्न वाचूया आणि त्यानंतर आपण प्रश्न आणि पर्याय वाचून मग उत-, उतारा वाचूया. उतारा किंवा प्रश्न टाईप करत असताना थोडीशी एक काळजी घ्या. प्रश्न क्रमांक टाका, त्यानंतर जे पर्याय आहेत चार पर्याय ते ए बी सी डी या पद्धतीने आणि एका खाली एक घ्या. ओके, चला काही हरकत नाही. प्रश्न पहिला काय आहे? पुस्तकाने मानवाचा डॅश डॅश केला. काय केला? पर्याय एक विकास, बी दोन आज्ञा, तीन खोटेपणा आणि डी किंवा चार सर्व पर्याय बरोबर. उतारा वाचल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लक्षात येईल. फक्त सचिन सोहम होम हेरकर या विद्यार्थ्याने प्रश्नांची उत्तरे आज द्यायची नाही. ओके, पुढचा प्रश्न तुमच्यासमोर. या उतार्यात विकास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पहा, आता थोडंसं टाईप करताना त्याचं थोडंसं हे झालेलं आहे. या उतार्यात असं वाचायचंय. या उतार्यात विकास इथं एकेरी अवतरण चिन्ह, या शब्दाचा वि-, विरुद्धार्थी शब्द कोणता? या उतार्यात आलेला विकास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय एक आविष्कार, दोन प्रगती, तीन अधोगती आणि चार पुस्तक. पुढचा पाहूया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. या उतार्यात पुस्तके शब्दात समानार्थी शब्द कोणता? ओके, परत एकदा प्रश्न थोडंसं टाईप करताना होऊ शकतं. या उतार्यात पुस्तके या शब्दासाठी, या उतार्यात आलेला असं टाकायचे, या उतार्यात आलेला पुस्तके या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए एक जीवन, दोन ग्रंथ, तीन विद्या आणि डी पर्याय एक व दोन. पहा, अशा पद्धतीचे सुद्धा पर्याय देणं आवश्यक आहे. किंवा आता इथून पुढे काय होत आहे की एक, एक दोन विधानं दिले जातात आणि मग त्यावर पर्याय दिले जातात. हं, तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही प्रश्न तयार करू शकता. प्रश्न पुढचा, पुस्तक हाच सर्वश्रेष्ठ शिक्षणाचा डॅश डॅश होय. काय? शिष्य, दोन विद्या, तीन जग आणि चार गुरु. ओके, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आणि पाचवा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न काढला त्याने. या उतार्याला शीर्षक कोणते आहे? या उतार्यात उतार्यात नाही तर या उतार्याला योग्य शीर्षक कोणते? पर्याय एक ग्रंथ हेच गुरु, अति तेथे माती, गाढवाला गुळाची चव काय आणि पर्याय क्रमांक चार सर्व पर्याय बरोबर. बघूया आपण उतारा वाचल्यानंतर या उतार्याला शीर्षक काय द्यायचं किंवा या पाचव्या प्रश्नाचं उत्तर काय आहे. त्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचावा लागणार आहे. छोटासा उतारा परंतु अगदी छान उतारा. मला खूप अभिमान वाटतो अशा लेकरांचा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण उतारा पाहूया. हा उतारा क्रमांक सहासष्ट. आपण एकच उतारा घेत आहोत कारण एकच एका विद्यार्थ्याने हा उतारा पाठवलेला आहे. पुस्तकाने मानवाचा विकास केला.
ओके, पहा, पुस्तकाने काय केलं? मानवाचा विकास केला. यावर आधारित प्रश्न सुद्धा आहे. त्यामुळे मानवाचे जीवन सफल होत आहे. पुस्तकामुळे मानवाचे जीवन सफल होत आहे. पुस्तक हा ज्ञानाचा पाया आहे. ज्ञान आपल्याला कुठून मिळतं? तर पुस्तकातून मिळतं. जर या जगात पुस्तक नसते नसले असते किंवा नसते तर शिक्षण नाही झाले असते, म्हणजे शिक्षणाचा अभाव राहिला असता पुस्तक नसेल तर, असं या या ठिकाणी सांगितलेलं आहे. काही पुस्तक अशी असतात की जी मानवी जीवनाला किंवा मानवाला मनाने श्रीमंत बनवतात. पहा, पैशाने सर्व श्रीमंत होतात, ओके, परंतु मनाने श्रीमंत करण्यासाठी पुस्तकाची फार गरज असते. आणि म्हणून तुम्ही या उतार्यातून सचिन सोहम सचिन काय सांगत आहे की आपण अधिकाधिक पुस्तकांचे वाचन केले पाहिजे. पुस्तकांचा वाचनाचा पुस्तक वाचनाचा आपण वाढ वाढीव वाढ केली पाहिजे. चला, पुस्तक हाच एक मिनिट सॉरी पुस्तक हाच सर्वश्रेष्ठ शिक्षणाचा गुरु होय. ओके, पुस्तक हा सर्वश्रेष्ठ शिक्षणाचा गुरु आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. अगदी चार ओळीमध्येच, पाच ओळीमध्येच हा उतारा, परंतु आपल्याला सुद्धा आयुष्यामध्ये खूप काही शिकवून जाणारा हा उतारा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या प्रश्नांची या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, पुस्तकाने मानवाचा डॅश डॅश केला. पर्याय ए विकास, बी आज्ञा, सी खोटेपणा, डी सर्व पर्याय बरोबर. चला, सई very good, Prachi, Apurva, Bansod, okay, Padghan. विद्यार्थी मित्रांनो, उतारा बनवणं सोपं आहे, परंतु उतार्याखाली चार पर्याय देणं अवघड आहे, कारण सर्व पर्याय आपल्याला जवळचे द्यायचे असतात. संदिग्ध केले करणारे किंवा कन्फ्यूज करणारे, फसवणारे चार पर्याय असले पाहिजेत. चारही पर्याय जवळचेच आहेत असे वाटले पाहिजेत. म्हणून प्रश्न उतारा तयार करणं सोपं आहे, त्या उतार्यावर प्रश्न आणि पर्याय खूप महत्त्वाचे आहेत. चला, Vidya Shinde, Bhoye, Vaibhav, very good, Asmira Kanwate, Vedant, Rudra, Kritika. चला, Bhalerao, Vedant, Anshum Anshuman, okay, Parth Dalve, Atharva, Sushant Gawali, very good. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. पुस्तकाने मानवाचा काय केलेला आहे? विकास केलेला आहे. परंतु दुसरा पर्याय सुद्धा वाचा. आज्ञा केली आहे का? नाही. कट पद्धतीने जा. खोटेपणा केला आहे का? नक्कीच नाही. सर्व पर्याय बरोबर आहेत का? नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक ए किंवा एक हे उत्तर अगदी बरोबर. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. या उतारा या उतार्यात असं वाचा, विकास या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द कोणता आला आहे? किंवा या उतार्यात आलेला विकास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आविष्कार, प्रगती, अधोगती, पुस्तक.
विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. अपूर्वा पर्याय क्रमांक सी म्हणत आहे, वानखेडे चार म्हणत आहे. ठीक आहे, बघूया मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे का. प्रश्न क्रमांक टाका, आपला प्रश्न क्रमांक, आपलं नाव आणि पर्याय क्रमांक. Rudra very good, Ashmira question number two, option number C, अशा पद्धतीने टाकत चला. व्हेरी गुड बेटा. चला शिवानी, अथर्व भोये, नाव लिहित चला. वैभवी, सुशांत सरनाईक, ओके, बनसोड, लांडगे, चला वेदांत बडघन, सई गडाख, वैभवी, अंशुमन, रुद्राक्ष, ऋतुजा, व्हेरी गुड बेटा. चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर. विकास या शब्दाचा विरोधार्थी शब्द काय आहे? अधोगती, प्रगती नाही. विकासच्या विरुद्धार्थी आविष्कार नव्हे, प्रगती नव्हे, तर पुस्तक नव्हे, अधोगती हा पर्याय अगदी बरोबर. पर्याय क्रमांक सी किंवा तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वरील उतार्यात आलेला पुस्तके या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? पर्याय एक जीवन, दोन ग्रंथ, तीन विद्या आणि डी पर्याय एक व दोन. चला कानवटे, अपूर्वा, प्रश्न क्रमांक लिहा. प्रश्न क्रमांक तीन चालू आहे आपलं. बनसोड, प्रेरणा बनसोड, पर्याय क्रमांक आपलं नाव लिहा बेटा. आई वडिलांचं, बहिणीचं नाव असू शकतं प्रेरणा, आणि म्हणून आपलं स्वतःचं नाव, first name, question number, option number अशा पद्धतीने. चला अश्मिरा, व्हेरी गुड बेटा, खूप छान कमेंट करत आहे. रुद्राक्ष. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न वहीमध्ये लिहा, आपल्या वर्ग शिक्षकांना दाखवा, अभिमानाने सांगा की हा उतारा माझ्या एका मित्राने बनवलेला आहे. चला राजनंदिनी, व्हेरी गुड. अंशुमन, चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. रुद्र, कानवटे, वेदांत, विनन, लक्षात नाही आलं नाव. चला वैभवी, आयुष ठाकरे, लावण्य, आयुष वड्डे दिसला नाही. चला श्रुतिका, व्हेरी गुड. पार्थ दळवे, सुशांत गवळी, पडघान, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि डी मध्ये संदिग्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या उतारात आलेला पुस्तके या शब्दासाठी समानार्थी शब्द विचारलेला आहे. पुस्तकेचा समानार्थी शब्द जीवन नव्हे, ग्रंथ हे उत्तर होऊ शकतं, विद्या नव्हे किंवा पर्याय एक व दोन होणार नाही. आणि म्हणून पर्याय क्रमांक दोन हेच अगदी उत्तर जवळचं उत्तर आहे आणि अगदी बरोबर उत्तर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. पहा सई गडा, क्वेश्चन नंबर तीन, ऑप्शन नंबर बी अशा पद्धतीने खूप छान कमेंट करत आहे आणि अगदी सुरुवातीपासून छान अभ्यास करत आहे. सुरुवातीपासून छान अभ्यास करणारे, सातत्य असणारे विद्यार्थी नक्कीच यशाच्या मार्गावर आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न चौथा तुमच्या समोर, पुस्तक हाच सर्वश्रेष्ठ शिक्षणाचा डॅश डॅश होय, शिष्य, विद्या, जग, गुरु. विद्यार्थी मित्रांनो, आणखी इथं थोडंसं संदिग्ध करण्यासाठी, फसवण्यासाठी एक पर्याय आणखीन दिला जाऊ शकला असता.
ज्या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक उतारा वाचला असेल त्यांनाच या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. ओके, इथं आणखीन पाया हा जर पर्याय दिला असता तर मुलांनी शंभर टक्के नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी तरी पाया हे पर्याय निवडला असता. ओके, परंतु इथं पुस्तक हाच सर्वश्रेष्ठ शिक्षणाचा शिष्य सांगितलेला आहे का? नाही. विद्या नाही, जग नाही, तर गुरु. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, अंशुमान, वेदांत, श्रीरंग, सुशांत, अश्मिरा, राजनंदिनी, प्राची, कानवटे, अवनी, श्रुतिका, व्हेरी गुड बेटा. चला वैभवी, सरनाईक नाव लिहित चला बेटा. शिंदे, लावण्य राजपूत, नियमित क्लास करत चला. ओके, काही विद्यार्थी हुशार आहेत परंतु नियमित सातत्य खूप असणं सातत्य असणं खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणून सातत्य ठेवा. ओके, तुम्हाला लाईव्ह क्लासला वेळ मिळाला नसेल तर हरकत नाही, परंतु पुन्हा रेकॉर्डेड व्हिडिओ नंतर पहा, जेणेकरून तुमचा क्लास मिस नाही झाला पाहिजे, तुमच्या अभ्यासात सातत्य राहिलं पाहिजे. बरेच विद्यार्थी चाचण्यासुद्धा नियमित सोडवत नाहीत, कधीतरी सोडवतात कधीतरी नाही. माझ्याकडे डेटा पूर्ण तुमचा असतो, तुम्ही किती वाजता चाचणी सोडवली, तुम्हाला किती गुण मिळाले. ओके, आणि म्हणून चाचण्या नियमित सोडवत चला. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासमोर शेवटचा प्रश्न, खूप छान प्रश्न आहे. ओके, थोडंसं हे पर्याय एकाखाली एक जर घेतले तर तुम्हाला आणखीन मोठं दिसलं असतं. ओके, ज्यांना क्लिअर दिसत नसेल त्यांनी व्हिडिओची क्वालिटी वाढवा. प्रश्न पाचवा, या उतार्याला योग्य शीर्षक कोणते द्याल? पर्याय ए, ग्रंथ हेच गुरु, अति तिथे माती, गाढवाला गुळाची चव काय, आणि सर्व पर्याय बरोबर. चौथा पर्याय काय आहे? सर्व पर्याय बरोबर असं म्हटलेलं आहे. ओके, योग्य उत्तर, अगदी सोपा प्रश्न आणि तितकाच महत्वाचा प्रश्न. या उतार्याला आणखीन एक शीर्षक पण देता आलं असतं. चला, तुम्ही जे सुरुवातीला दिलं होतं पुस्तक नावा नावाचा शीर्षक दिलं होतं. ओके, ठीक आहे. Shravani, Prachi, Kritika, Bhalerao, Kanwate, Sushant. Okay, very good बेटा. चला, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणतायत. श्रीरंग, ओके, वाढवण्याची विद्यार्थिनी आहे श्रुतिका. ठीक आहे बेटा, छान. वैभवी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, या उतार्यात कोणते या उतार्याला कोणते शीर्षक योग्य राहील? कारण पुन्हा एकदा सांगतोय, शीर्षकाचा प्रश्न. शीर्षक म्हणजे काय, तर एखाद्या छोट्याशा या उतार्याला किंवा या धड्याला दिलेलं नाव. आपल्या धड्याला जसं नाव असतं, मी नेहमी सांगत असतो की Savarpada express. Okay, Savarpada express नाव काय दिलं हे आपल्या लक्षात आलं असेल. म्हणजे त्या उतार्यात अधिकाधिक माहिती काय सांगितलेली आहे, त्या उतार्याचा सारांश काय आहे, कोणत्या गोष्टीची माहिती जास्त सांगितलेली आहे यावरून उतारा उतार्याचं शीर्षक दिलं जातं. चला, श्रुतिका, आयुष ठाकरे, सई, रुद्र, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत आणि अगदी बरोबर, ग्रंथ हेच गुरु हे या उतार्याला शीर्षक योग्य आहे. परंतु इतर पर्याय पण बघूया. अति तेथे माती हे उत्तर योग्य नाही. गाढवाला गुळाची चव काय नाही किंवा सर्व पर्याय बरोबर नाहीत आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा उतारा पाहिलेला आहे. सचिन सॉरी सोहम सचिन हेरकर या विद्यार्थ्याने तयार केलेला. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे उतारे स्वतः तयार करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तयार केलेला उतारा लगेच दुसऱ्या दिवशी क्लासमध्ये घेतला जाईल असं नाही, योग्य तो उतारा घेतला जाईल. म्हणजे माझ्या मागे लागू नका की सर माझा उतारा घ्या, तुझा याचा घ्या, त्याचा घ्या. तर मी योग्य वेळी उतारा घेईन, तुम्ही उतारे फक्त मला पाठवा, पाठवल्यानंतर कल्पना द्या. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या हा उतारा सोहम सचिन हेरकर याने तयार केलेला उतारा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच विद्यार्थ्यांनी सबस्क्राईब केलेलं दिसत नाही, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत.